समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सी बी एस ई पॅटर्नचे शिक्षण मिळावे या उद्देशाने खटाव तालुक्यातील अंबवडे येथे M S P foundation Mumbai संचलित the happy classroom शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यात आले आहे. नियोजित सी बी एस ई पॅटर्न निवासी शाळा या शाळेचा इमारत भूमिपूजन सोहळा नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सदर कार्यक्रमासाठी मुंबईचे सामाजिक कार्यकर्ते आधी सिगन पोरिया, बिपिन शहा आणि बकुळा शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर शाळा ही सातारा जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थी यांच्यासाठी खूप उपयोगी शाळा असेल असे मान्यवरांनी यावेळी सांगितले. यावेळी वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Datta Pawar, M S P foundation संस्थापक अध्यक्ष संदीप वावरे, सचिव श्रीमती पूनम बुधे तसेच विश्वस्त मायाप्पा बुधे, स्थानिक व्यवस्थापक समितीचे chairman Shri Deshmukh, vice chairman Kashinath Budhe, सचिव निवास भोकरे, ठाण्याचे आर्किटेक्ट अशोक शर्मा, धनगर महासंघ नवी दिल्ली यांचे अध्यक्ष प्रवीण काकडे, गावातील ग्रामस्थ विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित आहोत. जसे एक एक मोती होऊन सुंदर मोत्यांची माळ बनवली जाते, तसे त्याप्रमाणे संस्थेचे विश्वस्त माननीय श्री मायाप्पा बुधे सर यांनी इथे उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार यांना एकत्र आणून आपली एक फॅमिली तयार केलेली आहे आणि या फॅमिलीमधील सर्व सदस्यांचे मी संस्थेची संस्थापक सचिव या नात्याने सर्वांचं स्वागत करते. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची जिद्द असावी. अशा या जिद्दीला साक्षात उतरविणे सर्व अतिथींनी केलेले आहे. आपणा सर्वांनाच माहीत आहे की आपली ही शाळा सी एस आर तत्वावर चालवली जाणार आहे. आपली ही शाळा दोन हजार एकोणीस पासून भाडे तत्वावरील इमारतीत चालू केली आणि आज या शाळेची गुणवत्ता पाहून विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये फार वाढ होत आहे आणि त्यामुळे त्यांना ज्या आवश्यक भौतिक सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध व्हावे व्हाव्यात यासाठी आज आपण या इमारत बांधकामाची सुरुवात करीत आहोत. हा इमारत बांधकामाचा खर्च अंदाजे वीस कोटीचा हा आपला प्रोजेक्ट आहे. या इमारतीमध्ये नर्सरी ते बारावीपर्यंतचे वर्ग चालवण्यात येणार आहेत. तसेच परिस्थिती अभावी शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण निवासी वसतिगृहसुद्धा सुरू करणार आहोत. आजच्या तंत्रज्ञानात्मक स्पर्धेच्या युगात प्रत्येक विद्यार्थ्याला सर्वगुण संपन्न बनवण्याचा प्रयत्न आपल्या या शाळेत केला जातो.
सध्या सर्वच क्षेत्रात क्षेत्रातील सर्वच कामकाज हे इंग्रजी माध्यमातील इंग्रजीतून केले जाते आणि या इंग्रजीसारख्या दर्जेदार भाषेतून आपल्याला आपल्या या विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं आहे. यामध्ये आपल्याला शहरातील विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सहभाग इंग्रजी भाषेतून करताना दिसतो. यामागील कारण असं आहे की शिक्षकांबरोबरच त्यांचे उच्च शिक्षित पालक आणि जागरूक उच्च शिक्षित आणि जागरूक पालक, परंतु ग्रामीण भागातील मुलांना काहीशा प्रमाणात अडीअडचणी येत असतात आणि याची स दखल घेऊन आपले संस्थेचे विश्वस्त माननीय श्री मायाप्पा बुधे सर यांनी आपल्या सातारा जिल्ह्यातील या आंबवडे या छोट्याशा गावामध्ये मुलांचा इंग्रजी भाषेचा विकास व्हावा तसेच दर्जेदार इंग्रजी भाषेतून शिक्षण घेऊन उच्च पदापर्यंत आपल्या या गावातील विद्यार्थी पोचावेत म्हणून हे शाळा बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु हे एवढे मोठे महान कार्य फक्त एक किंवा दोन व्यक्ती एकत्र येऊन कर करू शकत नाहीत. यासाठी हजारो हातांची एकत्र येण्याची गरज आहे आणि म्हणून हे जाणून शैक्षणिक क्षेत्रात सहकार्य करणाऱ्या व्यक्तींशी चर्चा करून त्यांची असलेल्या ओळखीचा उपयोग करून अनेक लोकांना एकत्र आणलं. त्यामध्ये आपल्या समोर इथे बसलेले अतिथी आहेत माननीय श्री आदि आदी सिगनपुरिया साहेब, बिपिन शहा साहेब, तसेच अशोक शर्मा साहेब आहेत, ज्यांना शैक्षणिक कार्याची आवड आहे. हे सर्व आदरणीय व्यक्ती आपला व्यक्तींनी आपला उत्साह दाखवला आणि आज हा आपला सोन्याचा दिवस उजाडला. त्याप्रमाणे दर्जेदार शिक्षणाची ज्ञानगंगा निर्माण करण्यासाठी शैक्षणिक कार्यात स्वतःला वाहून घेतलेल्या व्यक्तींनी आपल्या संस्थेला फूल नाही पण फुलाची पाकळी देऊन सहकार्य केले. अशा खास व्यक्तींचा उल्लेख मला आपल्यासमोर करण्यास फार आनंद होत आहे. Doctor Boyce madam, Pawari high school, Mumbai, माननीय अशोक शर्मा साहेब, माननीय आदी सिगणपुरिया साहेब, मोनीस पारिक डिमोशा के केमिकल कंपनीचे अध्यक्ष माननीय सौ माधवी भाविक शहा, माननीय श्री विठ्ठल नाईक, माननीय श्री गजानन बोकरे, the right पीचे माननीय Shri Shubhankar sir, I teach school Pune, Priyadarshini park foundation, Vishwajit Godrej company, दर्ग धनगर महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष माननीय श्री प्रवीण काकडे साहेब, अशा अनेक व्यक्तींनी आपल्याला या आपल्या या संस्थेला मदत केलेली आहे आणि या सर्व व्यक्तींना एकत्र आणण्याचं आणि आपल्या शाळेचा जो प्रस्ताव आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य आपले आधी आदिश दिगंतपुरिया साहेब, बिपिन शहा सर तसेच भाविक शहा सर यांनी केलेले आहे. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये सुद्धा अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, तेही मदत करू इच्छित असतील तर आपल्या या संस्थेला मदत करू मदत करून आपला छोटासा खारीचा वाटा उचलावा अशी मी अपेक्षा करते. त्याचबरोबर शाळा बांधणी म्हटलं की त्यासाठी जमीन आली आणि ही जमीन आपल्या संस्थेकडे नव्हती, तर ही जमीन उपलब्ध करून देण्यासाठी आणि आपल्या या संस्थेचा उदात्त हेतू पाहून गावातील दिनकल खिलारे, तात्याबा खिलारे, सतीश खिलारे, नितीन खिलारे, शोभा लोटेकर, आनंदा लोटेकर, मायप्पा बुधे, संदीप वावरे या महान व्यक्तींनी संस्थेला जमीन देऊन सहकार्य केले. त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल संस्था त्यांची शतशः ऋणी राहील. त्याचबरोबर सन दोन हजार एकोणीसपासून आपली जी शाळा आहे ही भाडेतत्वावर चालू आहे आणि यासाठी आपल्याला इमारत उपलब्ध करून सहकार्य केलेले माननीय श्री चंद्रकांत पवार साहेब यांचेही मी संस्थेतर्फे आभार मानते. त्याचबरोबर.
जय महाराष्ट्र, जय इंडिया. मैं आप लोगों के सामने खड़ा हूँ, एक कॉमन मैन के हिसाब से खड़ा हूँ. मेरी कोई हस्ती नहीं कि मैं इधर खड़ा रहूँ, बात करूँ, सर पे ये ताज लगाऊं. ये सब ट्रस्टियों की मेहरबानी से और उनके प्यार से मैं आया हूँ. हम जो प्रोजेक्ट ले रहे हैं वो हम जीरो से चालू कर रहे हैं. अभी हमारे दोस्त बता रहे थे कि हम किस कौन सी ब्रांच के साथ टाई अप है, ये कौन सी ब्रांच होने वाली है. मैंने बताया उनको कि हमें कोई ब्रांच के साथ शादी नहीं करना है, हेड ऑफिस के साथ शादी नहीं करना है. हमें जो करना है वो डाइवोर्स लेना पड़े, वो ऐसा काम नहीं करना. हम अपने पाँव पे खड़े रहेंगे. हमारा गांव सद्दर है, हमारे पास खेडूत है, हमारे पास लैंडलॉर्ड्स है, हमारे पास प्रोफेशनल्स है, डॉक्टर्स है, तो हम क्यों किसी और पे डिपेंड करें. मुझे ऑफर आई थी कि मैं पोदार स्कूल के साथ करूं, मैं किसी और के साथ करूं, बड़ी बड़ी स्कूल के साथ करूं. मैंने बोला मुझे किसी के साथ संबंध नहीं रखना है. क्यों? कि मेरा गांव सद्दर है, मेरा गांव पावरफुल है. ठीक है, आज मुझे मालूम है कि वो लोग बाहर नहीं आए हैं, वो अभी तक कुएं में है, मगर मेरे को ये आता है कि कुएं में से पानी कैसे निकालना है. मुझे मालूम है कि कुएं खींड में से डायमंड कैसे निकालना है.
तो मुझे पक्का विश्वास है एक गांव पे। हमारे बुद्धे साहब ने बोले कि हम हमारे गांव में कुछ करना चाहते हैं, तो मैं बोला मेरा फुल सपोर्ट है। फिर मैंने सेकंड सेंटेंस में ये बताया कि मैं पैसा नहीं देने वाला हूँ, आप ऐसे एक्सपेक्ट मत करो कि मैं आपको पैसा दूंगा, मैं आपका मेरा नॉलेज दूंगा, मेरा एक्सपीरियंस दूंगा, मेरे कॉन्टैक्ट्स दूंगा। तो दोस्तों, अपने को अपने पाँव पे खड़ा रहना है, ये गांव को अपने आप को सद्दर बनाना है। अब तक जो आ, आ, मेरे प्रीवियस स्पीकर, मैनेजिंग ट्रस्टी और सेक्रेटरी ने बताया कि किसने किसने डोनेशन दिया है, वो सब बाहर के डोनेशन आए हैं, वो इनफ नहीं है। अपने को खड़ा होना है, अपने आप को अपने आप को प्रॉमिस देना है, मैं आपसे मांगने वाला नहीं हूँ, आप वॉलेंटरीली आओगे, ठीक है। तो ये बच्चे आपके हैं। अभी आज की तारीख में जो स्कूल नहीं है तो बच्चे लोगों को एक एक घंटे तक जाना पड़ता है स्कूल में, एक घंटा आने का, दो घंटा, छः घंटा, चार घंटा पढ़ते होंगे तो पच्चीस टका टाइम उनका ट्रैवलिंग में जाता है। अपने को ही बचाना है। हम बच्चे लोगों को क्या उनके घर के नज़दीक क्यों नहीं ले आए, स्कूल उनके अपने खुद के गांव में क्यों नहीं होनी चाहिए। तो ये ऑब्जेक्टिव से हम लोगों ने डिसाइड किया है कि इधर हम स्कूल बनाएंगे। मिस्टर बुद्धे साहब ने, संदीप साहब ने और उनके दोस्तों ने डोनेशन दिया, ये ज़मीन अपने को दी। अभी हम प्राइमरी स्कूल बना रहे हैं। ये स्कूल होगी जो आपके सामने ड्राइंग्स है, अपने जो ओपनिंग किया बोर्ड पे रिबन काटा, वो टाइप की अपनी स्कूल बनने वाली है। अभी हम शुरुआत कर रहे हैं nursery, K G class, upper, lower, first standard, second standard, third standard. जैसे जैसे अपने बच्चे बढ़ेंगे वैसे वैसे हम अपने स्टैंडर्ड बढ़ाएंगे। आज की तारीख में अपने को प्राइमरी स्कूल बनानी है और अपने को बच्चे लोगों को सिटीज़न बनाना है, पावरफुल सिटीज़न बनाना है। हमें खाली पढ़ाई नहीं कराना है। आपके आप लोग जो पेरेंट्स है, माताजी पिताजी है, वो खाली पढ़ाने में टाइम मत बर्बाद कीजिए। उनको सिटीज़न बनाना है, अपने को रिस्पॉन्सिबल सिटीज़न बनाना है, अपने को हॉनेस्ट सिटीजन बनाना है, अपने को क्लार्क नहीं बनाना है, प्यून नहीं बनाना है, अपने को गवर्नमेंट सर्वेंट नहीं बनाना है, हमें बनाना है रिस्पॉन्सिबल सिटीजन। उसके लिए अपने को आज की तारीख में इतने बच्चे छोटे छोटे हैं, दो बरस के, पाँच बरस के, आठ बरस के, उनको एक माइंड कल्टीवेट करना है, उनको योगा सिखाना है, पब्लिक स्पीकिंग सिखाना है, हमको मेडिटेशन सिखाना है, हमें स्पोर्ट्स सिखाना है और उनको टीवी का एक्सपोजर देना है। टीवी में क्या क्या अच्छे अच्छे प्रोग्राम आते हैं। करोड़पति का प्रोग्राम जो आप लोगों ने देखा होगा कि छोटे छोटे बच्चे लोग कितने इंटरेस्ट लेते हैं, कितना नॉलेज बढ़ाते हैं।
प्रतिनिधी सतीश डोंगरे, अंबवडे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.